नमस्कार, आज आपण बीडमधून आहोत. आज अ, हे जे काका आहे यांना संजीवन ज्यूसचा कसा रिझल्ट आला ते आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. अ, तुमचं नाव सांगा.
अशोक चिंतामण कदम.
ओके, तुम्हाला काय त्रास होत होता आणि तुमचं गाव आणि आधी जिल्हा सांगा, कुठून आहात तुम्ही?
माळस जावळा, बीड जिल्हा.
ओके, तुम्हाला आता याच्या आधी संजीवनी घेण्याच्या आधी काय त्रास होता?
पायाची एक नस दबली होती, मानाची एक. बीडमध्ये तीन महिने कोर्स केला, पण त्यात काहीच बदल झाला नाही.
ओके, म्हणजे तुम्हाला चालता येत नव्हतं?
हा, चालता येत नव्हतं.
अजून काय त्रास व्हायचा?
पाय दुखायचा, हात दुखायचा, मुंग्या येत होत्या हाताला.
हाताला आणि पायाला मुंग्या येत होत्या.
पायाला, हा.
ओके, आता असं अशक्तपणा आल्याने वाटायचं.
हां हां अशक्तपणा.
ओके, आता ही संजीवनी ज्यूस तुम्ही अं, किती दिवसापासून घेतलं आणि कसं घेतलं?
एक महिना झाला पूर्ण.
एक महिना झाला. कसं घेता तुम्ही?
हा, सकाळ संध्याकाळ.
ओके, आता तुम्हाला त्याचा काय रिझल्ट आलाय?
आता रिझल्ट म्हणजे एकदम मोकळं चालता येतं आता.
ओके, आता दुखत नाही?
आता नाही दुखत आता.
ओके, तर तुम्हाला काय वाटतं, ही संजीवनी ज्यूस जसं तुम्हाला रिझल्ट आला तसा लोकांना पण येईल, लोकांनी पण घेतलं पाहिजे?
घेतलंच पाहिजे, येणारच ते बरोबर.
येस, ओके. बघा, आज यांना यांचा पायाचा आणि हाताचे नस दबलेली होती, पूर्ण चालता येत नव्हतं त्यांना, पूर्ण मुंग्या यायच्या, वेदना व्हायच्या. त्या ज्या वेदना आहे त्या आपल्या संजीवन ज्यूसना पूर्ण थांबलेल्या आहे. एकच महिन्याचा कोर्स केलाय, एवढा जबरदस्त रिझल्ट आलाय. आणि आता त्याच्यानंतर त्यांनी अजून कंटिन्यू जो कोर्स पुढे जर कंटिन्यू केला तर शंभर टक्के त्याला याच्यापेक्षाही शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. Thank you, धन्यवाद.